शहीद मेजर कौस्तुभ राणे यांच्यावर आता काही वेळातच मिरारोडमधल्या स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार होणार आहेत. वंदे मातरम आणि जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत मेजर राणेंचा अखेरचा प्रवास आता सुरू झाला आहे. आज मिरारोडमध्ये त्यांच्या निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी सकाळी 9 वाजेपर्यंत पार्थिव ठेवण्यात आलं होतं. अंत्यदर्शनासाठी जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातनं अनेक नागरिक रांगा लावून उभे होते. रात्री मेजर कौस्तुभ राणे जम्मू काश्मीरच्या गुरेज सेक्टरमध्ये दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीमध्ये शहीद झाले. या चकमकीमध्ये मेजर राणेंच्या सोबत सहभागी असलेल्या आणखी 3 जवानांना देखील वीरमरण आलं. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी सचिन गाड सध्या आपल्या सोबत आहेत. सचिन, प्रचंड जनसागर लोटलेला आहे मेजर राणेंच्या अंत्ययात्रेसाठी, या क्षणी नेमकं काय घडतंय?
नक्कीच अमोल, जर तुम्ही जर बघितलं तर संपूर्ण मिरारोड किंवा इकडे सध्या लोटलेलं आहे. मेजर कौस्तुभ राणे यांना अखेरचा सलाम देण्यासाठी सकाळी 9 वाजता त्यांचं पार्थिव जे होतं ते त्यांच्या इमारतीखाली सामान्यांच्या दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. त्यानंतर त्यांची जी अंतिम यात्रा होती ती देखील आता निघालेली आहे. काही वेळापूर्वी त्यांचं जे पार्थिव होतं ते त्यांच्या घरातून निघालेलं होतं आणि आता सध्या ते स्मशानभूमीच्या वाटेवर आहे. सगळी तयारी इकडे केलेली आहे आणि सगळीकडे संपूर्ण
सचिन गाड यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. प्रचंड गर्दी या परिसरामध्ये आहे. प्रचंड मोठ्या संख्येने जनसागर या अंत्ययात्रेसाठी लोटलेला आहे. मेजर कौस्तुभ राणे अमर रहे अशा घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत देत या अंत्ययात्रेला आता सुरुवात होते आहे. त्यांच्या घरापासून मिरारोड परिसरामध्ये पुन्हा एकदा आपला संपर्क झालेला आहे सचिन गाड यांच्याशी. सचिन, तिथल्या वातावरणाविषयी आपण आम्हाला सांगत होता.
अगदी अवघ्या काही क्षणातच त्यांचं पार्थिव जे आहे ते मिरारोडची जी स्मशानभूमी आहे त्यात आणलं जाईल. तुम्ही जर बघितलं तर स्मशान घरापासून ते स्मशानभूमीपर्यंत संपूर्ण रस्त्यावरती हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. रस्त्याच्या दुतर्फा नागरिक होते, त्यांच्यावरती ठिकठिकाणी पुष्पवृष्टी देखील करण्यात आली. एवढंच नव्हे तर जो रस्ता होता ज्यातून हे संपूर्ण पार्थिवाचा मार्ग होता तिकडे देखील लोकांनी पुष्पांचा फुलांचा गालिचा अंथरलेला होता आणि अशा अतिशय चांगल्या अशा वातावरणात त्यांचं पार्थिव सध्या इथे मार्गस्थ होत आहे. आता काही क्षणातच त्यांचं पार्थिव स्मशानभूमीत आणलं जाईल आणि त्यानंतर देखील काही वेळ ज्यांचं दर्शन बाकी आहे त्यांच्या दर्शनासाठी काही मान्यवर इकडे आलेले आहेत त्यांच्यासाठी ठेवण्यात आलं आणि त्यानंतर थोड्या वेळाने इकडे त्यांच्यावरती लष्करी इतमामात अंतिम संस्कार केले जातील. तुम्ही जर बघितलं तर मोठ्या संख्येने जनसमुदाय इकडे लोटलेला आहे. कौस्तुभ राणे हे मूळचे कोकणातले होते, मात्र गेल्या 30 वर्षांपासून ते मिरारोडमध्ये राहत होते. सगळं मिरारोड त्यांना ओळखत होतं. त्यांच्या शौर्याने आता ते संपूर्ण भारतात त्यांचा नावलौकिक झालेला आहे आणि हा हिरो भारतासाठी ज्याने आपल्या प्राणाची आहुती दिली, ज्याने वीर मरण पत्करलं, तो ते कौस्तुभ राणे नेमके आहेत कसे, कसे होते ते बघण्यासाठी संपूर्ण मिरारोड किंवा ठाणे जिल्ह्यातले हजारोंच्या संख्येने जनसमुदाय इकडे लोटलेला आहे. संपूर्ण कुटुंबासह लोक आलेले आहेत. आपल्या लहान मुलांना देखील त्यांना दाखवायचं आहे की मेजर कौस्तुभ राणे नेमके कसे होते आणि संपूर्ण मिरारोड मध्ये तुम्हाला गर्दी दिसून येईल. रस्त्याच्या संपूर्ण जो त्यांचा शेवटचा मार्ग होता, संपूर्ण मार्गात इकडे गर्दी आहे आणि तशीच काहीशी गर्दी जे स्मशानभूमी आहे मिरारोडची त्यात देखील इकडे लोटलेली आहे. अमोल,
निश्चितपणे सचिन, तुम्ही आमच्याबरोबर असेच उपस्थित राहा. त्या ठिकाणची थेट दृश्य सध्या आपण बघतो आहे. ठाणे जिल्ह्यातली सगळी नेते मंडळी या ठिकाणी हजेरी लावतायत. एकनाथ शिंदे या ठिकाणी आलेले आहेत, पालकमंत्री, त्याचबरोबर राजन साळवी त्यांच्यासोबत आहेत, राजन विचारे त्यांच्यासोबत आहेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते असतील किंवा सर्वसामान्य नागरिक असतील यांनी या परिसरामध्ये हजेरी लावलेली आहे. या अत्यंत देशासाठी मोठी आहुती दिलेल्या, देशासाठी प्राणांची आहुती दिलेल्या मेजर राणे यांचा हा अंतिम प्रवास, या प्रवासामध्ये आपण देखील सहभागी व्हावं आणि त्यांच्या पार्थिवाची जी शेवटची यात्रा आहे त्याच्यामध्ये आपण सहभागी व्हावं असं इथल्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाला वाटतंय. आणि त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या प्रत्येकानं या अंत्ययात्रेमध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून मिरारोड परिसरामध्ये झालेली प्रचंड गर्दी, अत्यंत शिस्तबद्धरित्या ही अंत्ययात्रा काही वेळापूर्वी सुरू झाली आणि त्यानंतर आता काही वेळापूर्वीच स्मशानभूमी परिसरामध्ये त्यांचं पार्थिव दाखल झालेलं आहे. त्या ठिकाणी आता तिथल्या औपचारिकता पूर्ण करण्याचं काम सुरू आहे. काही वेळातच त्यांच्या पार्थिवाला आता अग्नी दिला जाईल. तिथे शासकीय इतमामामध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. आपण बघतो आहोत सध्या शोकाकुल कुटुंबियांची ही काही आजची दृश्य आहेत. प्रचंड मोठा आघात, एकीकडे अभिमान वाटावा अशी मेजर राणेंची कामगिरी, मात्र इतक्या तरुण वयामध्ये आपल्या कुटुंबातल्या एका सदस्याला गमवावं लागण्याचं आभाळ कोसळणारं दुःख या कुटुंबावर आहे. ते दुःख त्यांच्या चेहऱ्यावर दिसतं आहे. त्याचबरोबर सध्या या ठिकाणी स्मशानभूमी परिसरातलं चित्र या क्षणी काय घडतंय हे आपण सध्या आपल्या स्क्रीनवर पाहताय. पोलीस बंदोबस्त आहे, त्याचबरोबर काही जवान देखील या ठिकाणी तैनात आहेत आणि या अंत्ययात्रेचं नियोजन करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. पार्थिव काही वेळापूर्वीच त्या ठिकाणी पोहोचल्याचं कळत आहे. सचिन गाड आपल्याला अधिक माहिती देत आहेत. सचिन, पार्थिव या स्मशानभूमी परिसरामध्ये पोहोचलेला आहे. या क्षणी नेमकं काय घडतंय आणि इथून पुढे कशा प्रकारे आता हा सगळा अंत्यसंस्कारांचा कार्यक्रम असणार आहे लष्करी इतमामाचा?
आता स्मशानभूमीचा दरवाजा येऊन पोहोचलेला आहे. लोकांची एवढी गर्दी झालेली आहे की त्यांचं अक्षरशः मुंगीच्या वाटेने तो ट्रक जो आहे तो चालतोय. काही वेळातच आता पार्थिव जे आहे ते स्मशानभूमीत आणलं जाईल. त्यानंतर काही वेळ ते दर्शनासाठी ठेवलं जाईल. मग तिथे लष्करी इतमामात त्यांना मानवंदना दिली जाईल आणि त्यानंतर काही वेळातच त्यांच्यावरती याच स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार केले जातील. त्यांचे कुटुंबीय, त्यांचे नातेवाईक आणि इतर जी जवळची मंडळी होती ती या आधीच स्मशानभूमीत आलेली आहेत. मात्र तेवढंच नाही तर जे सामान्य मिरारोड वासी आहेत किंवा इतर जवळपासचे राहणारे रहिवासी आहेत ते देखील इकडे स्मशानभूमीत आलेले आहेत. स्मशानभूमीच्या बाहेर देखील हजारोंच्या संख्येने गर्दी जमलेली आहे आणि जर तुम्ही बघितलं तर तुम्ही इकडे लोकांचा जनसागर लोटलेला इकडे बघू शकाल. मेजर कौस्तुभ राणे की जय अशा घोषणा इकडे दिल्या जात आहेत. आणि जेव्हा हे पार्थिव त्यांच्या घरातून निघालं होतं त्यासोबतच हे सगळे लोक आलेले होते आणि आता त्यांनी शेवटपर्यंत इथे कौस्तुभ राणेंसोबत सगळी जनता इकडे तुम्हाला लोटलेली दिसून येईल. आर्मीचा ट्रक तुम्हाला इकडे दिसतोय. काही क्षणातच हा आर्मीचा ट्रक स्मशानभूमीमध्ये आणला जाईल आणि त्यानंतर त्यांचं पार्थिव स्मशानभूमीमध्ये ठेवलं जाईल, जिकडे लष्करी इतमामात त्यांना मानवंदना दिली जाईल. अमोल,
निश्चितपणे सचिन, आपण बघतो आहे कशा प्रकारे हा अंत्यविधीचा कार्यक्रम सुरू आहे. स्मशानभूमीच्या फाटकातून आता ही पूर्ण अंत्ययात्रा आता आत येते आहे. याचबरोबर या अंत्ययात्रेतूनच प्रचंड मोठा जनसागर देखील आहे. त्याचं नियोजन या गर्दीचं करण्यात आलेलं आहे. सर्वांनाच या स्मशानभूमीच्या आतमध्ये प्रवेश देता येणार नाही. कशा प्रकारचं नियोजन त्या ठिकाणी सचिन करण्यात आलेलं आहे? कारण इतका मोठा जनसागर या यात्रेला आलेला आहे. लष्करी अधिकारी आहेत, अनेक राजकीय नेते कार्यकर्ते आहेत. गर्दीचं कशा प्रकारे नियोजन या ठिकाणी असणार आहे?
नक्कीच जेव्हा कौस्तुभ राणे यांचं मृत्यू झालेला होता तेव्हाच आर्मीचे जवान त्यांच्या घरी आलेले आणि नेमका मार्ग कसा असणार त्याची सगळे त्यांनी पाहणी केलेली आणि त्याच मार्गाने आता त्यांचं पार्थिव इकडे आणलं गेलं. तुम्ही जर बघितलं तर त्यांचं पार्थिव घेऊन असलेला जो लष्कराचा ट्रक होता तो स्मशानभूमीमध्ये दाखल झालेला आहे. तुम्ही जर बघितलं तर त्या ट्रकमध्ये जवान देखील आहे, ते तेच जवान आहेत ज्यांनी कौस्तुभ राणेबरोबर ते त्यांच्या सोबत होते आणि आज ते कौस्तुभ राणे यांचं पार्थिव घेऊन इकडे स्मशानभूमीमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांच्या पाठोपाठ तुम्हाला त्यांची पत्नी कौस्तुभ राणे यांचे आई वडील आणि त्यांचा 2 वर्षीय मुलगा देखील दिसून येईल. तुम्ही जर बघितलं तर कशा प्रकारे इकडे जनसमुदाय लोटलेला तुम्हाला दिसून येईल. संपूर्ण गेट आणि जो पाचचा परिसर आहे त्याच्यामध्ये हजारोंच्या संख्येने सध्या इकडे लोक जमलेली आहेत आणि कौस्तुभ राणे नेमके कसे होते ते बघण्यासाठी, त्यांची अखेरची झलक घेण्यासाठी आणि त्यांना अखेरची मानवंदना देण्यासाठी ते सगळे लोक इकडे जमलेले तुम्हाला दिसून येतील. तुम्ही जर बघितलं तर ट्रक आता दाखल झालेला आहे. आता काही वेळातच हा ट्रकमधलं पार्थिव स्मशानभूमीमध्ये ठेवलं जाईल. त्यानंतर लष्करी इतमामात त्यांना शेवटची मानवंदना दिली जाईल आणि त्यानंतर मीरा रोडच्या स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावरती अंतिम संस्कार केले जातील.
निश्चितपणे प्रत्येकालाच या स्मशानभूमीमध्ये यायचं आहे, या अंत्यसंस्काराच्या विधीमध्ये सहभागी व्हायचं आहे. हा लष्करी इतमामातला अंत्यसंस्कार स्वतःच्या डोळ्यांनी पाहायचा आहे. त्यासाठी या सर्व नागरिकांची झुंबड उडालेली देखील आपल्याला बघायला मिळतीये. हे बलिदान व्यर्थ जाऊ नये आणि मेजर राणे अमर रहे अशा घोषणा देत मोठ्या संख्येने, हजारोंच्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित आहेत आणि या सगळ्या गर्दीचं नियोजन करण्याचं काम काही लष्करी अधिकारी करतायत. काही वेळातच या अंत्यसंस्कारांना सुरुवात होईल. लष्करी इतमामामध्ये मेजर राणे यांच्यावर आता अंत्यसंस्कार केले जातील. त्यांचं पार्थिव घेऊन येणारा ट्रक हा स्मशानभूमीमध्ये दाखल झालेला आहे आणि आता त्यांचं पार्थिव या लष्करी ट्रकमधून बाहेर काढलं जाईल आणि पुढच्या अंत्यविधींना काही वेळातच सुरुवात होणार आहे. सचिन आपल्यासोबत आहेत. सचिन, कशा प्रकारे मीरा रोडचं नातं होतं मेजर राणे यांचं आणि त्यांची पार्श्वभूमी, एकूणच त्यांचा प्रवास याविषयी आपण काय सांगाल?
कौस्तुभ राणे हे मूळचे कोकणच्या वैभववाडीचे होते. मात्र त्यांचं सगळं आयुष्य इकडे मीरा रोडला गेलं. त्यांचं कुटुंब जे होतं ते गेल्या 30 वर्षांपासून मीरा रोडला राहतं आणि कौस्तुभ राणे स्वतः 29 वर्षाचे होते. होली क्रॉस शाळेमध्ये त्यांचं शिक्षण झालं. त्यानंतर त्यांनी जे दहिसरचं शैलेंद्र विद्यालय आहे तिकडे त्यांनी डिग्री घेतली आणि त्यानंतर ते पुढे लष्करी शिक्षणासाठी पुण्याला गेले. मात्र त्यांचा जो तारुण्याचा सगळा काळ त्यांनी आपल्या मीरा रोडमध्येच काढला. त्यांचे लहानपणीचे मित्र आणि सगळी लोक त्यांना ओळखतात. आज जेव्हा त्यांचं पार्थिव इकडे आलेलं तेव्हा त्यांच्या शाळेतले विद्यार्थी, त्यांच्या शिक्षिका देखील त्यांच्या दर्शन घेऊन गेलेल्या होत्या आणि एकंदरच त्यांचं जे मीरा रोडमध्ये लोक त्यांना खूप ओळखतात. तिकडे मोठ्या प्रमाणात कोकणवासीय लोक राहतात. त्यांचे जे वडील होते प्रशांत राणे, त्यांना राणे काका म्हणून त्यांची ओळख होती. आणि कौस्तुभ राणे हे जेव्हा आर्मीमध्ये दाखल झालेले होते तेव्हा त्यांच्याबद्दलचा अभिमान नागरिकांना आणखी होता. या प्रजासत्ताक दिनी सेना पथकाने देखील त्यांना गौरवण्यात आलं होतं. तर नक्कीच लोकांना एक खूप अभिमान होता की आपल्यातलाच एक मुलगा देशासाठी लढतोय, काश्मीरामध्ये दहशतवाद्यांचा खात्मा करतोय, तर त्यांना खूप अभिमान होता. मात्र आज जेव्हा त्यांचं पार्थिव आपल्या डोळ्यांनी बघायची त्यांच्यावर पाळी आली तर नक्कीच संपूर्ण मिरारोड आज.
बघू शकाल. अमोल,
ज्या प्रकारे एका सैनिकाने आपलं बलिदान दिलेलं आहे, ज्याला सर्वोच्च बलिदान मानलं जातं, स्वतःच्या प्राणांची आहुती देशाच्या संरक्षणासाठी दिलेली असते एका सैनिकाने, आणि त्यामुळे हा केवळ एका कुटुंबावर किंवा एका शहरावर नव्हे तर हा संपूर्ण देशावर झालेला एक प्रकारचा आघात असतो. एका बाजूनी या बलिदानाचा अभिमान देखील सर्वांनाच वाटतो आहे. अशा प्रकारचे भारतातले शूरवीर जवान आपल्या देशासाठी स्वतःच्या प्राणांची बाजी लावून लढत असतात आणि त्याचवेळी एक सैनिक गमावल्याचं दुःख, एक व्यक्ती गमावल्याचं दुःख देखील सगळ्यांनाच वाटत असतं. याच घटनेवर आपण लक्ष ठेवणार आहोत. या अंत्यविधीमध्ये आपण पुन्हा एकदा सहभागी होणार आहोत. एक ब्रेक घेऊया आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपण मीरा रोडला जाऊया. या ठिकाणी अंत्यसंस्काराच्या सगळ्या प्रक्रियेला आता सुरुवात होते आहे. Vyartha Na Ho Balidan, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा देत देत मेजर कौस्तुभ राणे यांचं पार्थिव आता काही वेळापूर्वीच स्मशानभूमीमध्ये येऊन दाखल झालेलं आहे. त्या ठिकाणी लष्करी ट्रकातून त्यांचं पार्थिव काढून आता अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलेलं आहे. सर्व लष्करी अधिकारी, सहकारी आणि इथे आलेली सगळी मान्यवर मंडळींच्या अंतिम दर्शनासाठी हे पार्थिव या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. त्यांना सगळेजण पुष्पांजली सध्या वाहत आहेत. प्रचंड जनसमुदाय या अंत्ययात्रेला लोटलेला आहे. आमचे प्रतिनिधी सचिन गाड सध्या या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सचिन, सध्या कुठल्या टप्प्यावर हा अंत्यसंस्काराचा विधी येऊन ठेपलेला आहे, काय या क्षणी आपण पाहताय?
नक्कीच आता पार्थिव स्मशानभूमीमध्ये आणण्यात आलेलं आहे. आता पार्थिव ठेवण्यासाठी दर्शनासाठी सगळी तयारी इकडे पूर्ण झालेली आहे. कित्येक इथले काही लोक जे होते ते कौस्तुभ राणे यांच्याबरोबर काश्मीरात देखील होते आणि आता सगळे ठेवलं जाईल. त्यानंतर त्यांना लष्करी इतमामात
सचिन गाड यांचा आवाज व्यवस्थितपणे आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये आणि साहजिक आहे इतका मोठा जनसमुदाय एकाच ठिकाणी एकवटलेला आहे, त्याच्यामुळे कदाचित मोबाईल नेटवर्कमध्ये काही प्रॉब्लेम झालेले असू शकतात. अंत्यदर्शनासाठी मेजर राणे यांचं पार्थिव आता ठेवण्यात आलेलं आहे आणि सर्वजण त्यांचं अंतिम दर्शन घेत आहेत आणि यानंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. सकाळी 9 वाजल्यापासून आत्तापर्यंत ह्या सगळ्या अंत्ययात्रेची प्रक्रिया सुरू होती. त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. या अंत्ययात्रेला अभूतपूर्व अशा मिरारोड परिसरामध्ये जनसमुदाय रस्त्यावर आलेला दिसला.
मेजर कौस्तुभ राणे यांनी दिलेलं अनमोल योगदान लक्षात सदा सर्वकाळ राहावं आणि आपणही या सगळ्या त्यांच्या शेवटच्या प्रवासाचे साक्षीदार व्हावं या भावनेने हजारो नागरिक तिथे आलेले आहेत. त्यांचे कुटुंबीय आपल्याला दिसत आहेत, त्यांची आई आहे आणि त्यांचे कुटुंबीय आहे, त्यांचा छोटा मुलगा आहे. या सगळ्यांनाच प्रचंड मोठा धक्का या सगळ्यातून बसलेला आहे. एकीकडे अभिमानानं ऊर भरून यावा अशी परिस्थिती, तर दुसरीकडे अगदी तरुण वयामध्ये घरातल्या एका सदस्याला, कर्त्या पुरुषाला गमावल्याची भावना, अशा मिश्र भावना या प्रत्येक शहीद झालेल्या सैनिकाच्या कुटुंबियांमध्ये असतात. अचानकपणे एक पोकळी आयुष्यामध्ये तयार होत असते. कालपर्यंत आयुष्यामध्ये असणारी आणि सर्व काही व्यवस्थित असणारी एक व्यक्ती अचानकपणे आपल्या आयुष्यातनं निघून जाते आणि त्यानंतरचा येणारा जो रितेपणा आहे तो रितेपणा असतोच आणि त्याचबरोबर देशासाठी सर्वोच्च बलिदान त्या व्यक्तीने दिलं याचा अभिमान देखील असतो. अशा संमिश्र भावना आणि भरून आलेलं काळीज अशा अवस्थेमधले हे कुटुंबीय सध्या आपण पाहतो आहेत.
गायकवाड सर,
शेवटचा प्रवास मेजर कौस्तुभ राणे यांचा. या संपूर्ण अंत्ययात्रेमध्ये काही वेळापूर्वी जी झुंबड दिसत होती, पार्थिवाच्या जवळ राहण्यासाठी एक प्रकारे प्रत्येकालाच आस लागलेली होती की आपण स्वतःच्या डोळ्यांनी या सगळ्याचे साक्षीदार व्हावं. ही सगळी घाई गडबड गर्दी गोंधळ आता शांत झालेला आहे आणि आता अंतिम प्रवासाला सुरुवात होते आहे. अंत्यदर्शनासाठी कौस्तुभ राणे यांचं पार्थिव आता स्मशानभूमीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि या अंत्यदर्शनासाठी येणारा प्रत्येकजण त्यांना आदरांजली वाहतो आहे. पुष्पचक्र त्यांना अर्पण केली जात आहेत आणि आता काही वेळातच त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. पुन्हा एकदा आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी सचिन गाड सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, आपण पाहतो आहोत आम्ही मेजर राणे यांचे कुटुंबीय, अर्थातच भावनांचा आवेग आवरणं कठीण आहे अशा प्रसंगी आणि कुठल्याही सैनिकाच्या कुटुंबियांच्या मनामध्ये ज्या मिश्र भावना असतात, एकीकडे अभिमानाची भावना असते आणि दुसरीकडे व्यक्ती गमावल्याचं अतोनात दुःख असतं.
ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री श्री एकनाथ शिंदे सर,
या भावना या सगळ्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर देखील आपल्याला स्पष्टपणे दिसत आहेत.
मुंबई गृहराज्यमंत्री श्री दीपक केसरकर सर,
आपल्या मुलाला निरोप देण्यासाठी आलेल्या आईवडिलांच्या काळजामध्ये नेमकं काय घडत असेल याची आपण कल्पना करू शकतो.
माननीय श्री राजन विचारे सर,
प्रत्येकजण याची कल्पना करू शकतो.
अवघं काही महिन्यांपूर्वीच झालेलं लग्न आणि या सगळ्यातून संसाराला आत्ता कुठे सुरुवात होत असताना अचानकपणे बसलेला धक्का, या धक्क्यातून सावरण्यासाठी कित्येक दिवस लागू शकतील. एक वीरपत्नी म्हणून एक वेगळं आव्हान अशा प्रकारे या शहीद होणाऱ्या शूरवीर सैनिकांच्या या पत्नींसमोर देखील असतं.
मीरा भाईंदरचे महापौर श्री दीपक मेहता साहेब,
पुन्हा एकदा आपण सचिन गाड यांच्याकडे जातो आहोत. सचिन, त्यांचे कुटुंबीय आत्ता या ठिकाणी आपण पाहतो आहे आपल्या कॅमेऱ्यामधून. Zee 24 तासचे प्रेक्षक मेजर राणे यांचं कुटुंब सध्या पाहतायत, लष्करी अधिकारी देखील आहेत.
IT साहेब श्री राहुल बजाज,
सध्या या क्षणी काय घडतंय? काय सचिन यांच्याशी आपला पुन्हा एकदा काही वेळातच संपर्क होईल. हजारोंच्या संख्येने जनसमुदाय एका लष्करी अधिकाऱ्याच्या अंत्ययात्रेला येतो आणि आता आपण बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये जे मानबिंदू आहेत त्यातला शौर्य हा मोठा मानबिंदू आहे आणि त्याचंच प्रतीक आपण पाहतो आहोत.
श्री रवी पाठक, श्री कपिल पाटील,
ज्यावेळी एखादा सैनिक किंवा एखादा अधिकारी हुतात्मा होतो त्यावेळी केवळ त्याच्या कुटुंबियांना किंवा त्याच्या मित्रांना किंवा त्याच्या परिवाराला, शेजाऱ्या पाजाऱ्यांनाच नव्हे तर त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचा वैयक्तिक संबंध नसणाऱ्या प्रत्येकाच्याच काळजामध्ये चर्र होत असतं, प्रत्येकाच्याच डोळ्यामध्ये अश्रू तरळत असतात आणि प्रत्येकाचाच ऊर अभिमानानं भरून येत असतो.
श्री प्रताप सरनाईक, श्री नरेंद्र मेहता, श्री निरंजन सावते,
आणि त्याचंच उदाहरण, त्याचंच प्रतीक, त्याचीच निष्पत्ती आपण पाहतो आहोत हजारोंच्या समुदायामध्ये. आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी आपलं कर्तव्य निभावत असताना अचानकपणे दहशतवादी हल्ला होतो, सीमेपलीकडून घुसखोरी होते, अचानकपणे कुठे ब्लास्ट होतो, अचानकपणे फायरिंग होतं, अचानकपणे तोफांचा मारा केला जातो आणि हा सगळा हल्ला भारताचं संरक्षण करण्याची शपथ घेतलेले हे सैनिक स्वतःच्या छातीवर झेलतात आणि प्रसंगी मेजर राणेंसारखी स्वतःच्या प्राणांची आहुती देखील देतात.
जिल्हाध्यक्ष श्री कल्याण मनसराव, मीरा भाईंदरचे महापालिका आयुक्त श्री प्रशांत साहेब,
आणि त्यामुळेच आज प्रत्येक भारतीय सुरक्षित आहे, प्रत्येक भारतीय रात्री सुखाने झोपू शकतो, प्रत्येक भारतीय स्वतंत्रपणे रस्त्यावर फिरू शकतो, आपले व्यवहार करू शकतो, आपली कामं करू शकतो आणि या देशामध्ये लोकशाही टिकवू शकतो. या देशामधला प्रत्येक नागरिक आपले कर्तव्य आणि आपले अधिकार बजावू शकतो. हे सगळं घडतंय या सीमा सुरक्षित असल्यामुळे आणि या सीमा सुरक्षित करण्याचं काम हे सगळे सैनिक करत असतात. आणि परकीय देशांकडून होणारे हल्ले, दहशतवाद्यांकडून होणारे हल्ले ते स्वतःच्या छातीवर, स्वतःच्या अंगावर घेत असतात.
आणि त्यामुळेच एवढ्या प्रचंड मोठ्या संख्येनं जनसमुदाय त्यांच्या अंत्ययात्रेला येत असतो. एक प्रकारे त्यांचा अंतिम निरोप देणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे, या भावनेने प्रत्येकजण या ठिकाणी आलेला आहे. आमचे प्रतिनिधी गणेश कवडे सध्या आपल्यासोबत आहेत. ते सध्या या अंत्ययात्रेमध्ये आहेत, या अंत्यसंस्काराच्या ठिकाणी ते उपस्थित आहेत. गणेश, या क्षणी नेमकं काय घडतंय, काय पाहताय आपण अंत्यसंस्कार विधीमध्ये?
नक्कीच या विभागाचे पालकमंत्री असतील, त्यानंतर आमदार सगळे जे आलेले आहेत तिथे मान्यवर, त्यांच्याकडून श्रद्धांजली वाहण्याचे सध्या कौस्तुभ राणेंना सुरू आहे. त्यानंतर सलामी देखील आहे, त्या आर्मीकडून सलामी दिली जाईल आणि त्यानंतर त्यांचा अंत्यसंस्काराची जी आहे ती तयारी केली जाईल. कारण की त्यांचे जे काही विधी आहेत त्यामुळे ते विधी देखील आता सुरू झालेले आहेत आणि त्याच पद्धतीने जो जनसमुदाय आहे तो देखील मोठ्या प्रमाणामध्ये जमा झालेला आहे. आणि एकंदरीत स्मशानभूमीच्या चारही बाजूला जरी बघितलं तर सर्व लोकांची गर्दी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते. कारण की कौस्तुभ राणे हे पूर्ण मिरारोड शहराचे त्यांचे वडील होते, त्यांच्या वडिलांचं मोठं कार्य होतं, कारण की सामाजिक कार्यामध्ये देखील वडिलांचा मोठा हातभार होता आणि आई देखील मुख्याध्यापिका असल्यामुळे, शिक्षक असल्यामुळे त्यांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये जनसमुदाय आहे तो या ठिकाणी आलेला आहे. कारण की शाळेतील मुलं देखील मोठ्या प्रमाणात कौस्तुभला लहानापासून ओळखत होते आणि त्यामुळे ते देखील आता या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामुळे कुठेतरी मोठ्या पद्धतीने ही जी आहे ते कौस्तुभ राणेंना आहे ती श्रद्धांजली सर्वांच्या ठिकाणाहून वाहिली जाते. कारण की ज्या पद्धतीने कौस्तुभ राणेंनी शौर्याचं काम केलेलं आहे त्याच पद्धतीने जनसमुदाय देखील आहे जे अखेरचं दर्शन आहे ते कौस्तुभ राणेचं घेण्यासाठी सकाळपासून जी गर्दी आहे ती तशी आहे तशीच पाहायला मिळते. कारण की शेवटचं तरी अंत्यदर्शन आम्हाला कौस्तुभ राणेचं मिळू द्यावा, कारण की अमर रहे अमर रहे कौस्तुभ राणे अमर रहे वंदे मातरम अशा ज्या घोषणा आहेत त्या घोषणा देत आहे ती श्रद्धांजली देखील आहे ती वाहिली जाते आहे. कारण की बऱ्याच पद्धतीने पोलीस कर्मचारी असतील, त्यानंतर फायर ब्रिगेडचे कर्मचारी असतील, मीरा भाईंदरचे महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
गणेश, या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम सुरू आहे, त्याचं थेट प्रसारण सध्या आपण Zee 24 तासवर पाहतो आहोत. सर्व प्रेक्षक या अंत्यविधीचा सोहळा सध्या Zee 24 तासवर पाहत आहेत. हजारोंच्या संख्येने नागरिकांनी या अंत्यसंस्काराला गर्दी केलेली आहे. ज्या प्रकारे इथलं नियोजन करण्यात आलेलं आहे, एक ज्यावेळी लष्करी इतमामामध्ये अंत्यसंस्कार केले जातात, देशासाठी सर्वोच्च बलिदान दिलेल्या एका सैनिकाला ज्यावेळी शेवटचा निरोप दिला जातो त्यावेळी ही सगळी कशी प्रक्रिया असते याविषयी आपण सांगा गणेश, कशा प्रकारे तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे, कशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी दिसतंय?
गणेश यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये. आपण याविषयी सचिन गाड यांच्याकडे जाऊया. सचिन, या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्याचं सध्या श्रद्धांजली वाहिली जातीये मेजर राणे यांना. एक शांतता या ठिकाणी आता दिसते आहे. काही वेळापूर्वी जी झुंबड होती, जी गर्दी होती, लोक पुढे येण्यासाठी रेटारेटी करत होते, प्रत्येकालाच हा सोहळा पाहायचा होता. मात्र आता हा शेवटचा प्रवास सुरू झालेला आहे आणि एक प्रकारे सगळेजण शांत झालेले आहेत, स्थिरावलेले आहेत, भावूक झालेले आहेत आणि आता अंतिम घडी, अंतिम प्रवासाची घडी जवळ आलेली आहे. काय घडतंय नेमकं या क्षणी?
नक्कीच अमोल, जसं तुम्ही म्हणाला तसं आता ही अंत्ययात्रा शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलेली आहे. त्यांचं पार्थिव स्मशानभूमीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. अंतिम दर्शनासाठी ते त्यांच्यासोबतचे जे लष्करी अधिकारी होते, त्यांचे आजी माजी वरिष्ठ किंवा त्यांना कनिष्ठ असलेले सगळे अधिकारी त्यांच्यासोबतचे ते सगळे आता त्यांचं शेवट मानवंदना देत आहेत. त्यांच्यासोबतच इथले त्यांचं कुटुंब इथे आहे, जे स्थानिक परिसरातले जे खासदार हे सगळे इकडे आलेले आहेत आणि मेजर कौस्तुभ राणे यांना शेवटचं अभिवादन आहे. जे लष्करी अधिकारी आहेत त्यांना तुम्ही अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मेजर कौस्तुभ राणे यांना अभिवादन करताना, त्यांना मानवंदना देताना तुम्ही बघू शकता. गेल्या काही वेळापूर्वी परिस्थिती थोडीशी वेगळी होती. मोठी गर्दी इकडे स्मशानभूमीमध्ये झालेली होती. जो मेजर राणेंचा ट्रक आत येताना देखील मोठा त्रास झाला, त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबाला देखील आतमध्ये येताना त्रास झाला. शेवटी मेजर कौस्तुभ राणे यांच्या ज्या मामी होत्या त्यांनी नागरिकांना आवाहन केलं आणि त्यानंतर आता परिस्थिती पूर्णपणे बदललेली तुम्हाला दिसून येईल. संपूर्ण वातावरणात सध्या शांतता.
निश्चितपणे या ठिकाणी लष्करी इतमामामध्ये आता या सगळ्या प्रक्रियेला सुरुवात होते आहे. अनेक जण त्यांना येऊन वेगवेगळे मान्यवर पुष्पचक्र अर्पण करताना दिसत आहेत आणि काही वेळातच हा अंत्यसंस्काराचा विधी पार पडणार आहे.